हॅलो फ्रेंड, नमस्ते, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलो बाहेर फिरायला. आम्ही कोण कोण आलो तुम्हाला दाखवतो, पण आधी हे बघा काय व्ह्यू आहे. ट्रॅफिक आहे पण व्ह्यू बघा, पूर्ण एकदम आभाळ आलंय. कुठं म्हणजे मोकळं मोकळं आहे, थोडं आभाळ आलंय, मस्त आहे. आणि दर्शू पण याच याच रस्त्याने येतो घरी स्कूल बसनी.
आता नाही.
तिकडे जायचं ना आपल्याला.
बघा ते पप्पा इशारा करतायत ना, तिकडं जायचं आता आपल्याला. म्हणजे एवढ्या लांब जाणार, अजून पुढे जाणार आहे आपण. आता आपण आलो घोडबंदर साईडला आलो आता.
असं वाकडं
मागच्या गाडीवर मामा, अभय आणि तक्षवाद आहे. आता आम्ही जंगल साईडला आलेलो आहे पूर्ण. बघा इकडं या साईडला पूर्ण जंगलच जंगल आहे. आणि आता आम्ही इकडनं आता अजून सरळ सरळ जाणार आहे, अजून थोडं पुढंच आहे आता.
गाईस, त्याच्याकडे जायचं.
तेव्हा आता तुम्हाला एक झेंडा दिसेल तिकडं, त्या झेंड्याच्या ति-, तिथं जायचं आम्हाला. बाबा आता दिसल, तेव्हा दिसला का एकदम ऑरेंज ऑरेंज दिसतोय. घ्या पुढं, चला चला
इकडून जायचं होतं का इकडून रे बाळा?
अजून पुढं, इथनं सरळ सरळ पुढे.
आता डायरेक्ट खाली.
बरोबर चाललोय ना?
हम्म
हो, मागच्या वर्षी पण इकडूनच आलतो.
हा इकडं, हे इकडं, इकडचं आहे,
हे तर आपण ह्याला आलो बाळा.
इकडं या साईडला नाही.
दुसऱ्याच जागेवरती आलो.
आम्ही चुकीच्या रस्त्याला गेलेलो, तर आता तिकडनं परत रिटर्न आलो आणि आता चाललो परफेक्ट रस्त्यावर.
परत तिकडचं थोडंफार
तेव्हा तो झेंडा दिसतोय ना, आम्ही आता तिथपर्यंत जाणार आहे. आता काय ना जास्त लांब नाही राहिला, आता थोडं जवळ राहिलंय.
डायरेक्ट तिकडे जे
आलं बघा. आज लोक आहेत बहुतेक, शूटिंग चालू आहे का? आलो बघा आबा.
आता
मागच्या वेळेस आलतो तेव्हा इथं बांधकाम चालू होतं, आता ते बांधकाम पण पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. आता इथं सेकंड टाइम आलेलो आहे. काय? हा आलो. ते इथं थोडंफार बांधकाम चालू आहे, तर आपण त्याच्याकडे काय लक्ष देऊ नये, आपण आपल्या व्ह्यूवर लक्ष देऊया. चला या.
तर हे बघा, हे तक्ष तिकडे गेलं ना, तिकडे जायचा रस्ता. इकडे एक रूम आहे. आता आम्ही आलो ना, हे इकडनं तिकडनं दिसतंय ना, हे तिकडनं आलो असं असं इकडं आतमध्ये आलो, इकडं वर इथे चढलो आणि इकडनं आलो. बघा एकदम क्लाउडी मोसम झालेला आहे. आणि इथं बघा पूर्ण खाली आहे, पूर्ण ग्राउंड आहे, सगळं खाली आहे बघा पूर्ण. आणि हे बघा ते जे दिसतंय त्यात पाणी असतं, पण आता सध्या तरी नाहीये. थोडंफार बांधकाम पण चालू आहे आता. आणि ते बघा तर माणसं जमा झाले, तिकडं मॅच चालू आहे. पावसात मॅच खेळायला मजा येते. ते बघा हे समुद्र आहे.
पण ते
इकडनं बघितलं बघ पूर्ण भीतीच वाटते, असं असं वाटतं की आता बस खालीच पडतो. पण व्ह्यू मस्त येतो इथनं.
आणि हे बघा क्लाउड एवढे आहेत, क्लाउड थोडे थोडे खाली आलेले आहेत, थोडे थोडे खाली आलेले आहेत. बिल्डिंग वरती आता कॅमेरा दिसत नसं नाही बघा. बघा तिकडं पाण्यात बोट पण आहेत.
केरळला म्हणजे भारतातला पहिला पाऊस केरळला येतो. तर आम्ही असं बघायचं बघा, समुद्रा ठिकाणी असं
आता पप्पा असं म्हणतायत की तो पाऊस आता इकडनं हळूहळू इकडे चाललाय.
येतोय पुढं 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 येतोय. तर तिकडं ते बिल्डिंग दिसत होते, आता ते बिल्डिंग दिसत नाही, फक्त ते हे दिसत.
हम्म
बघ आला त्या मोठ्या बिल्डिंग.
तरी बोटपर्यंत तरी थोडं पोचलं.
हो आता ते बिल्डिंग
बघ हा बघ दिसतात का इकडच्या बिल्डिंग.
पण काहीतरी.
आता बघ आला बघ. येतो पाऊस.
बोट पर्यंत आता पाऊस आला.
येस, असंच होत असतं.
बघा आता तिकडचे ते बिल्डिंग दिसत होती, ते बिल्डिंग दिसत होती, ती बिल्डिंग आता दिसणं बंद झाली.
अचानक पाऊस नाही, कुठल्या तरी एका साईडने पाऊस येत असतो. त्या पाण्यामध्ये नाही नाही. हा आता बघ वारा इकडे आहे, वारा इकडे आहे.
बघा झालं काळ. आता आबाळ पण आलं.
बघ इकडचं मोकळं झालं का, इकडं समोरचं मोकळं झालं, इकडे कशा बिल्डिंग वगैरे दिसत.
भिजायचं का
पाऊस तसा गेला, बोटीच्या पुढे आला बघ.
आता? येईन इकडं भिजा.
हा इकडे येईल पाऊस.
आता आता थोडी थोडी दिसायला लागली बिल्डिंग, हळूहळू दिसते आता.
वरचा आभाळ पण दाखव.
हो काय आबाळ.
ड्रोन पाहिजे होता, ड्रोन.
ते येतं पाऊस. अभी मजा आएगा ना भिडू.
तू कुठे थांबतो?
तुम्ही बघू शकता आता आम्हाला पण थेंबा थेंबा लागताय. तर मग चला.
आला बघा आता पाऊस, पूर्ण धुके धुकं झालं.
मला हो इथनं काढता येईल इकडं
ऊ
जर काढता जायचं नाही तू काढ नको, तू माझ्या पुढे उभा राहा. चल ए इकडे ये, ये धर, इकडे यायचं.
इकडंच आहे.
ए अभय कुठे?
छत्री हे करा थोडी.
इकडं जसे पाऊस यायला लागला.
हा, पूर्ण आहे बघा, या साईडचं काहीच नाही दिसत आहे पूर्ण. आता पाऊस येत चालला, आता हळूहळू हळूहळू वाढत चालला. आता
बस बस बस.
पाऊस आलेला आहे.
कट इधर से कट कर देना.
काढू का बाहेर मोबाईल? हा,
तुझं अंग ओलं होतंय सगळं. अंग ओलं होतंय सगळं.
हळूहळू पाऊस कमी होत चाललाय.
बोल नॉर्मली बोल.
दर्शला तर बिलकुल भिजू नाही द्यायचं, कारण दर्श आता आजारी होता.
अरे आवाजच तसा आहे.
आणि मी बघा थोडं मागणं भिजलो. अजून पाऊस नाही गेला, आता हळूहळू चाललाय.
कधी vlogger बनशील तू? तो पोरगा बघ कसा त्याला काढला आता गेला.
गेला बघा आता पाऊस. आधी हे बिल्डिंग दिसत नव्हती, आता तरी दिसायला लागलं थोडे थोडे. बघा ही बिल्डिंग पण इकडचं दिसत नव्हतं, ते पण दिसायला लागलं. बघा आता हलका हलका पाऊस गेला. आणि मी बघा मागणं बघा पूर्ण भिजलो मी मागणं. आता हळू परत येतं, आता परत येतं, परत येतं. अभय ये. बघा
अबे तिकडं बघ, तिकडं लाईन दिसताय, तिकडं लाईन दिसताय.
आला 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 आला
आला जोरात आला.
आला पाऊस आला, पाऊस आला.
सगळ्यांना मग
मस्त लग रहा है.
दोन तीन दिवस झाले भिजत.
असं हे दोघं ते जायला
मस्त थंड थंड. सकाळी गरम पाणी आंघोळ केली, आता थंड पाणी.
आम्ही घरी जाऊन परत थंड गरम पाण्याने आंघोळ करतो. बाबा ते पातोड येऊ राहिली.
हो.
आता ओरडे ओरडे पडणारच आहे. तो नाही.
नाही नाही नाही
हा बेबी जाऊ.
नको रे बाळा.
मला पण भिजायचं आहे.
आता टेन्शन
हो, रिटर्न करतो.
फक्त मागं पुढं बघा, कुणाच्या अंगावर नाही उडलं पाहिजे.
ये कौन सा एंगल लेना है, ये वाला या ये वाला? देख तू थोड़ा कैमरे का समझ रखता है. अब इसको इस तरीके से देख, यहाँ से क्या दिख रहा है? कामले हाँ, और इस तरीके से वहां पर कामले वहां पर से तालाब सर.
आता थोडा पाऊस कमी झालाय, तर थोडं भिजलो बघा, हे बघा भिजलो पूर्ण, पण मस्त वाटलं हे बघा. आता अजून पाऊस येणार नाही येणार काय माहिती नाही, बघू पुढं. परत आला आता पाऊस आणि मी भिजतोय.
भिजलास ना? भिजला की नाही? मग मी ओरडणार आता तुला.
तर झालं आता आमचं, म्हणजे पूर्ण भिजलो, थोडी enjoy केलं. तर आता घरी निघालो, झालं enjoyment पूर्ण. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय. थोडा कमी झाला हे सारखं काय रा कॅमेरावरती फॉग झाला पूर्ण.